shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 30 डिसेंबरला आलेली आहेत वर्षातील शेवटची अमावस्या. ही मार्गशीर्ष अमावस्या आहे. तसेच या अमावस्येला सोमवती अमावस्या असे देखील म्हटले जाते. जेव्हा अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. या अमावस्येनंतर 2025चा जानेवारी महिना आणि पौष महिना सुरू होणार आहे. 2025ची सुरुवात शानदार आणि सुख सौभाग्याची व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि म्हणून या अमावस्येच्या दिवशी जर आपण खास काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसह भगवान शिव आणि माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे. या दिवशी भगवान महादेवांची पूजा केल्याने शुभ आशीर्वाद प्राप्त होतात, तसेच सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच या दिवशी आपल्या पितरांची सेवा देखील आपल्याला अवश्य करायची आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी पवित्र नदींमध्ये स्नान करून दान करण्याची प्रथा आहे. या दिवशी जर आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान केले तर प्रखर पितृदोष हा दूर होतो, पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात. तसेच आपण दान केलं तर पितृ तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि म्हणून या दिवशी स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आपण जर स्नान केले तर आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. आणि म्हणूनच आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने नकारात्मक शक्ती, प्रखर पितृदोष, करणी बाधा, शत्रुपीडा नष्ट होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. या सोमवती अमावस्येनंतर लगेचच नवीन वर्षाची सुरुवात होते. नवीन वर्षामध्ये भरभरून प्रगती व्हावी, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, कोणतेही संकट अडचणी आयुष्यामध्ये येऊ नये असं प्रत्येकाला वाटत असते. नवीन वर्षामध्ये काहीतरी सिद्ध करण्याचा आपण संकल्पसुद्धा करत असतो.
आणि म्हणूनच आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे, जेणेकरून नवीन वर्ष हे आपल्याला सुखाचं, आनंदाचं आणि आरोग्याचं जाईल. नवीन वर्षामध्ये आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. जर या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही ही एक वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकली तर तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होईल. त्याचबरोबर तुमच्यामध्ये काही नकारात्मक शक्ती असेल, काही वाईट शक्ती असेल, तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल आणि या पितृदोषामुळे जर तुम्हाला सतत अडचणी येत असेल, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असेल, खिशामध्ये तुमचा पैसा टिकत नसेल किंवा तुम्हाला एखाद्याने नजरदोष लावलेली असेल, कुणी काही करणी बाधा केली असेल. बऱ्याच वेळा असं होतं पहा, आपल्या शेजारी अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप चांगलं बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल नकारात्मकता असते, वाईट विचार असतात आणि अशा लोकांमुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतात. त्यांची आपल्याला एक प्रकारची नजरदोष जी आहे तर ती लागत असते आणि म्हणून अशी नजरदोष, नजरबाधा, शत्रुपीडा नष्ट होण्यासाठी, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होण्यासाठी, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. आता सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि हे जे स्नान आहे तर हे तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरतीच करायचं आहे. म्हणून तुम्ही सकाळी उद्या लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवंताचे आभार मानायचे आहेत की त्यांनी हा दिवस आपल्याला दाखवला. यानंतर आपल्याला अंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि हे स्नान करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या संपूर्ण अंगाला पंचगव्य लावायचं आहे. आता जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते तिथे पंचगव्य हे तुम्हाला भेटून जाईल, तर तिथून तुम्हाला पंचगव्य आणायचं आहे आणि संपूर्ण तुमच्या अंगाला तुम्हाला लावून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये एक पिंपळाचं पान टाकायचं आहे, थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आता जर तुम्हाला पंचगव्य हे अंगाला लावणं शक्य नसेल तर अगदी थोडंसं पंचगव्य हे तुम्ही अंघोळीच्या पाण्यात देखील टाकू शकतात आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे त्यावेळी तुम्हाला मनामध्ये चांगले विचार ठेवायचे आहेत, सकारात्मक विचार ठेवायचे आहेत, वाईट विचार ठेवायचे नाही. म्हणून स्नान करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हे स्नान तुम्हाला डोक्यावरून करायचं आहे. बरेच जण काय करतात, आंघोळीच्या पाण्यामध्ये वस्तू टाकून स्नानही करतात, परंतु चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, यामुळे त्यांना या स्नानाचं फळ मिळत नाही. सर्वप्रथम तुम्हाला मांडी घालून बसायचं आहे. एक मग घेऊन तुम्हाला उजव्या खांद्यावरती ओतायचा, यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घेऊन डोक्यावरून तुम्हाला हे स्नान करायचं आहे.
तर असं हे स्नान जे आहे तर ते तुम्हाला उद्या सोमवती अमावस्येला करायचं आहे. जर तुम्ही उद्या या पद्धतीने स्नान जर केले तर साक्षात भगवान महादेव तुमच्यावरती प्रसन्न होतील. तुमच्यामध्ये जी काही नकारात्मक शक्ती असेल, काही पितृदोष असेल, करणी बाधा असेल, शत्रुपीडा असेल तर यासारखे त्रास जे आहे तर ते दूर होतील. आता स्नान करून झालं की स्वच्छ कपडे परिधान करायचे. या दिवशी तुम्ही अजिबात काळ्या रंगाचे कपडे घालू नका, इतर कुठल्याही रंगाचे घाला परंतु काळ्या रंगाचे कपडे अजिबात घालायचे नाही. स्वच्छ कपडे परिधान करायचे, देवघरात देवांची पूजा करून घ्यायची आणि यानंतर तुम्हाला एक लोटा जल घ्यायचं आहे, एक बेलपत्र घ्यायचे आहे, त्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे जल आणि हे बेलपत्र घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे जाऊन हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे. शक्य असेल तर 108 बेलपत्र तुम्ही अर्पण करा. जर तुम्ही उद्याच्या दिवशी 108 बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण केले तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. उद्याच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर अवश्य व्रत करा. या दिवशी व्रताला सुद्धा तितकंच महत्त्व आहे, म्हणून शक्य असेल तर आवर्जून पती आणि पत्नी या दोघांनीही व्रत करा. त्याचबरोबर या दिवशी स्नानासोबतच दानाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे, म्हणून उद्याच्या दिवशी तुम्हाला कुठे गाय दिसली, कुत्रा दिसला, कावळा दिसला तर यांना तुम्ही थोडंफार धान्य, चपाती जी आहे तर ती अवश्य खाऊ घाला. कुत्रं असेल तर कुत्र्याला चपाती किंवा भाकरी द्या, गाईला गूळ चपाती द्या किंवा कावळा असेल तर कावळ्याला थोडंफार धान्य तुम्ही टाका किंवा भात तुम्ही दिला तरीसुद्धा चालेल. यामुळे कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होतो, पितृ तृप्त होतात आणि आपल्या सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. जर आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न असेल तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही संकट, अडचणी, अडथळे हे येत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे काही छोटे मोठे उपाय आणि या सेवा आहेत तर त्या करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.